लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
ऐन सणासुदीला कृष्णेचे पात्र कोरडे ठणठणीत. AMANAPUR तालुका पलूस येथील कोंडार परिसरात कृष्णा नदीचे पात्र कोरडे व ठणठणीत पडले असून शेतीबरोबर पिण्याच्या पाण्याची चिंता निर्माण झाली आहे. वाहणारा पाण्याचा प्रवाह पूर्णपणे थांबण्याच्या मार्गावर आहे. शेतीपंपाचे पाण्यातील फुटबॉल व पाईप पूर्णपणे उघड्या पडले आहेत. जानेवारी सुरू होताच उन्हाळ्याची चाहूल लागताच हीटमुळे पिकांना पाणी देण्याची आवश्यकता असताना पाणी उपसा करणारे पंप नदीपात्रात पाणी नसल्याने बंद ठेवण्याची वेळ शेतकरी वर्गावर आली आहे. नदीपात्रातील काही डोहसदृश ठिकाणचे पाणी शेवाळ व दुर्गंधीयुक्त आहे. 28 ऑक्टोबर नंतर पहिल्यांदाच पाणी पातळी इतकी खालावली आहे. कृष्णाकाठच्या नागरिकांवर दूषित पाणी पिण्याची वेळ आली असून विविध साथीच्या रोगांचाही झपाट्याने प्रसार होण्याची शक्यता आहे. कोयना धरणात 78 TMC पाणीसाठा शिल्लक आहे. सांगली पाटबंधारे विभागाकडून सिंचनाची मागणी वाढल्यामुळे कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दुसरे युनिट दिनांक 12 जानेवारी 24 रोजी दुपारी 2 वाजता सुरू करण्यात आले आहे. कोयना नदीपात्रामध्ये 2100 क्युसेक्स विसर्ग सुरू करण्यात आला आहे. हे पाणी AMANAPUR येथे अजूनही दाखल झालेले नाही. प्रशासनाने कोयना धरणातून पाणी सोडण्याचे काटेकोरपणे नियोजन करावे अशी मागणी शेतकरी व लोकप्रतिनिधींकडून होत आहे.